नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus and Vedic Maths या यूट्यूब चॅनलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण -8चा Negative big friend formula बघणार आहोत. मग इथे -8चा फॉर्म्युला आहे -8 is equal to +2 -10. आता हा फॉर्म्युला वापरून आपण हे जे सम आहेत ते काही टूलवरती आणि फिंगर्सवरती बघणार आहोत, म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल की फॉर्म्युला नक्की कसा वापरायचा आहे. चला आता आपण सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण अगोदर टूलवरती करूया. आता आपण टूलवरती करणार आहोत. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा सेट 0 करून घेतलं. आता इथे आपलं सम आहे फर्स्ट 8 + 2 -8. ठीक आहे. तर आता इकडे आपला हा युनिटचा रॉड, याच्यावरती आपण केलं +8. आता +2 करायचं आहे. मग +2 आपल्याकडे डायरेक्ट नाही आहे, म्हणून मग आपण +2चा फॉर्म्युला वापरणार, -8 + 10. आता इथे करायचं आहे -8. आता युनिट रॉडवरती आपल्याकडे -8 डायरेक्ट करायला नाही आहे, मग आपण इथे आता -8चा फॉर्म्युला वापरणार, जो आहे +2 -10. मग आता आपण इथे करणार आहोत +2 -10. मग आन्सर आहे आपलं इथे 2. आपण इथे राईट डाऊन करूया, आन्सर is 2. पुन्हा आता सेकंड सम करायचा आहे आपल्याला. इथे आहे 7 + 4 -8. त्या अगोदर आपण इथे करून घेऊया सेट 0. आता करायचं आहे 7, 7 डायरेक्ट +4, +4 पण इथे डायरेक्ट नाही आहे, म्हणून आपण करणार फॉर्म्युला -6 + 10. हा फॉर्म्युला इथे वापरायचा. आता पुन्हा -8, मग -8 डायरेक्ट नाही आहे, म्हणून मग -8चा फॉर्म्युला +2 -10. आन्सर आहे इथे 3. आपण आता इथे राईट डाऊन करूया की आन्सर is 3. आता next sum, set 0, 27 -8 -6. 27 direct, -8 direct नाही आहे, म्हणून मग -8चा फॉर्म्युला +2 -10. आता इथे -6, -6 डायरेक्ट आहेत म्हणून ते आपण डायरेक्ट केले. आन्सर आलं इथे 13. मग आपण इथे राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is 13.
आता नेक्स्ट पुन्हा त्यासाठी सेट 0. नेक्स्ट सम आहे 61 प्लस 11 मायनस 8. आता 61 डायरेक्ट प्लस 11, प्लस 11सुद्धा डायरेक्ट आहे. आता मायनस 8, मग आता मायनस 8 डायरेक्ट नाही आहे म्हणून मग मायनस 8चा फॉर्म्युला +2 -10, +2 -10. समजते सगळ्यांना की आपण हा मायनस 2चा फॉर्म्युला कसा वापरतोय तो? आता आपला आन्सर आलेला आहे इथे 64. आपण इकडे राईट डाऊन करूया. आन्सर is 64. आता काही सम आपण फिंगर्सवरती करूया. टूलवरती समजलं सगळ्यांना? तुम्ही प्रॅक्टिस करा टूलवरती सुद्धा, ठीक आहे. आता आपण फिंगर्सवरती करूया. इथे आहे 5 नंबरचा सम आपल्याला करायचा आहे 32 मायनस 21 मायनस 8. हे आपलं झालं सेट 0. हा माझा राईट हँड, हा माझा लेफ्ट हँड. राईट हँडवरती युनिटचे नंबर, लेफ्ट हँडवरती टेनचे नंबर. आता 32, 32 direct minus 21, minus 20, minus 1. आता मायनस 8 करायचं आहे, तर इथे मायनस 8 डायरेक्ट नाही आहे म्हणून मग मायनस 8चा फॉर्म्युला +2 -10. आन्सर आलं 3. ठीक आहे. आता आपण इथे राईट डाऊन करून घेऊया. आन्सर is 3. पुन्हा नेक्स्ट सम, इथे 8 प्लस 8 मायनस 8. आता सेट 0 प्लस 8 डायरेक्ट, पुन्हा प्लस 8 करायचं आहे, डायरेक्ट नाही आहे म्हणून मग आता आपण इथे त्याचा फॉर्म्युला वापरणार. प्लस 8चा फॉर्म्युला -2 प्लस 10. आता पुन्हा मायनस 8 करायचं आहे, मग मायनस 8चा फॉर्म्युला +2 -10. आन्सर आलं आपलं 8. आपण इकडे राईट डाऊन करून येऊया. आन्सर is 8. आता next sum 12 minus 8 plus 3. Set 0, 12 direct, minus 8साठी आता आपण डायरेक्ट फॉर्म्युला वापरणार आहोत +2 -10. आता प्लस 3, प्लस 3सुद्धा डायरेक्ट नाही आहे म्हणून मग इथे प्लस 3चा पहिल्यांदा आपण स्मॉल फॉर्म्युला वापरणार, -2 प्लस 5. आन्सर आलं आपलं 7. तर इथे राईट डाऊन करूया. आन्सर is 7. त्यानंतर आता next sum set 0, 10 plus 21 minus 8. Set 0, 10 plus 21 plus 20 plus 1 minus 8. आता मायनस 8 डायरेक्ट नाही आहे म्हणून मायनस 8चा फॉर्म्युला +2 -10. आन्सर आलं 23. Answer is 23.
आता नेक्स्ट 17 -8 -7, set 0, 17 direct. त्यानंतर आहे -8, -8 डायरेक्ट नाही आहे म्हणून मग फॉर्म्युला +2 -10 आणि -7, -7 डायरेक्ट. आन्सर आलेला आहे आपलं इथे 2. आपण राईट डाऊन करूया, आन्सर is 2. पुन्हा नेक्स्ट सम आता 11 -8 + 26, set 0 plus 11 direct, -8, -8 direct नाही आहे म्हणून मग +2 -10 + 26, मग +20 आणि +6. आन्सर आहे आपलं इथे 29. आन्सर लिहून घेऊया 29. सो अशा पद्धतीने आपण टूलवरती आणि फिंगर्सवरती दोन्ही मेथडनी आज -8चा फॉर्म्युला कसा वापरायचा ते बघितलेला आहे. -8चा फॉर्म्युला आहे आपला +2 -10. थोडंसं आपण प्रॅक्टिस केली की आपल्याला बरोबर ॲटोमॅटिक स्पीड वाढणार आहे. जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढा जास्त स्पीड वाढणार आहे. मग तुम्ही प्रॅक्टिस करताना ज्यांच्याकडे टूल आहे त्यांनी टूलवरती करा, ज्यांच्याकडे टूल नाही आहे त्यांनी फिंगर्सवरती करा, पण रोज प्रॅक्टिस करायची आहे तरच तुम्हाला स्पीड वाढणार आहे. तुम्ही बघू शकता की आता हे 10 सम आपण किती फास्टमध्ये केले. तेच जर आपण थोडंसं स्कूल मेथडनी वगैरे केलं असतं किंवा आपल्या ज्या ट्रॅडिशनल मेथड आहे त्यांनी जर करायला गेलो तर आपल्याला एवढं करायला भरपूर वेळ लागतो. पण आता ह्या अबॅकसच्या मेथडने आपण जेव्हा करतोय तर किती फास्टमध्ये होत आहे, बरोबर ना? मग आता तुम्हीसुद्धा अशीच प्रॅक्टिस करा. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या ह्या समचा आणि प्रॅक्टिस करा. ठीक आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाईपसुद्धा करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.